नमस्कार मंडळी, Sonalis kitchen and ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी मुलांचा डबा आणि मिस्टरांचा डबा हे दोन्ही एकाच वेळेला असतं. मग सकाळी सकाळी खूप गडबड असते माझ्या मागे. तर सकाळी सकाळी एकाच भाजीमध्ये दोन दोघांनाही खुश कसा करता येईल हे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, एकाच भाजीपासून मी दोन भाज्या बनवणार आहे, त्या कसं काय ते पुढं पाहूया आपण. तर इथं मी तीन ते चार बटाटे घेतलेले आहेत. घेतलेल्या बटाट्याची आपण साल काढून घेऊया व्यवस्थित. सगळ्या बटाट्याची व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची आहे. बघा इथं, तर जर तुम्हाला साल आवडत असेल तर तुम्ही तसंच चिरलं तरी चालेल, पण साल काढल्यानंतर बटाटा ना अगदी शिजवलेल्या बटाट्यासारखं दिसतं, त्यामुळे भाजीसुद्धा खायला भारी लागते आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. तर इथं मी सगळ्या बटाट्याचे साल काढून घेणार आहे. तर बघा इथं चार बटाट्याचे मी साल काढून घेतलेले आहेत. तर डब्यासाठी, दोघांच्या डब्यासाठी चार बटाटे पुरेसे आहेत. तर इथं बघा मी एकाच भाजीपासून इथं कुठलीही पूर्वतयारी न करता आपण फटाफट अगदी शिजवलेल्या बटाट्यासारखी भाजी दिसते बघा ही आपली, तशी भाजी इथं बनवतोय अगदी पाच मिनिटांमध्ये. आणि सकाळी सकाळी गडबडच असते, गडबडीच्या वेळेमध्ये अशी मस्त फटाफट बटाट्याची भाजी. बटाटे भाजी म्हटलं की मुलांच्या तर आवडीचीच, पण त्याच पद्धतीनं करण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या आहेत. तर आज आपण थोडीशी वेगळी एकदम साधी सोपी पद्धत पाहतोय. कुठल्याही पद्धतीची पूर्वतयारी न करता इथं बटाटे शिजवायची वगैरे काहीच गरज नाही. तर अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. सगळे बटाटे मी चिरून घेतले. आता हे चिरलेले बटाटे जे आहेत आपण आता फोडणी घालायचे आहेत. तर बघा हा चिरलेला बटाटा जो आहे तर या बटाट्याच्या फोडी आपण पाण्यामध्ये घालूया. आता हा चिरून घेतलेल्या फोडी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या फोडी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर मंडळी, माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगत जावा. तर आजपासून आपण मुलांच्या डब्याची रेसिपी पाहतोय, म्हणजेच मुलांच्या डब्यासाठी रोज तुम्ही एकदम घाई गडबडीमध्ये फटाफट काय करून देणार आहात किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी, डब्यासाठी म्हटलं तर भाज्या ह्या लागतातच. सकाळी सकाळी प्रत्येकाच्या घरी दोन तीन असे डबे असतातच. तर रोज रोज वेगवेगळ्या भाज्या करत बसण्यापेक्षा एकाच भाजीपासून दोन मुलांना आणि मिस्टरांना दोघांनाही टिफिन देता येतील अशी मी भाजीची एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये घालूया फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. तर इथं मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालायचं आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी दोन्हीही चांगलं तडतडू द्यायचं आहे. तर बघा आधी मोहरी घातली, मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये घातले मी जिरे. जिरे पण चांगले तडतडले. आता वरून घालते यामध्ये आलं लसूण पेस्ट. लसूण खात नसाल तर स्किप केला तरी काहीच हरकत नाही. तर इथं मी आलं लसूण पेस्ट घालते. या आलं लसूण पेस्टमुळे काय होतं, आपल्या भाजीला फ्लेवर इतका छान येतो आणि मुलं अगदी आवडीने खातात. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित अशी या फोडणीमध्ये आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे आणि यामध्ये घालूया आपण आता कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपण घातलेला आहे. कढीपत्तासुद्धा फोडणीमध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया. तर आता मी इथं भाजी आपण भरपूर बनवते त्यामुळे मला कढीपत्ता थोडासा वाटला कमी, म्हणून आणखी थोडासा मी यामध्ये ॲड करते. तर कढीपत्ता फोडणीमध्ये चांगला तडतडू द्यायचा आहे. नंतर घालते थोडीशी हळद.
हळद घालून फोडणीमध्ये व्यवस्थित हलवून घेते. तर इथे आपण कांदा टोमॅटो काहीही न वापरता अगदी प्लेन असा बटाटा बनवतोय. प्लेन बटाटा आहे, मस्त लागतो असा सुद्धा बटाटा. नक्की करून बघा, घरी खायला म्हणा किंवा पाहुणे अचानक घरी आलेत म्हटल्यावर तेव्हा सुद्धा काही सुचत नाही तर काय करावं काय करावं, असा प्लेन बटाटा सुद्धा नक्की खायला खूप सुरेख लागतो. तर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. तर मुलांसाठी करताय तर हिरवी मिरची स्किप करा आणि घरी खाण्यासाठी मोठ्या माणसांसाठी करताय तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीची तुकडे घाला किंवा तुम्ही पेस्ट घातली तर काहीच हरकत नाही. तर आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट केली ती वापरली तरी काहीच हरकत नाही. तर बटाटा आपण फोडणीमध्ये घातलेला आहे, फोडणीमध्ये घालून बटाटा हलवून घेतला. तर बटाटा बघा अगदी शिजवलेल्या बटाट्यासारखा दिसतो की नाही. तर हा बटाटा जो आहे तो एक फोडणीमध्ये पाच मिनिटं परतून घेतला आणि आता याला वरून थोडंसं मीठ घालूया. बटाट्याची भाजी बनवत असताना थोडंसं मीठ घातलं ना तर भाजी पटकन शिजते. ही सुद्धा एक खूप महत्त्वाची टीप आहे बरं का. तर आपण मीठ घालून बटाटे हे व्यवस्थित असे हलवून घेतोय. तर बघा सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांना आणि मिस्टरांना फटाफट डबा द्यायचा आहे, तर ही ट्रिक वापरूनच आपण इथं डबा बनवतोय. थोडंसं पाणी घालायचं आहे, तर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे बटाटे शिजण्यासाठी, वाटी दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे बटाटे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मीठसुद्धा आपण घातलेलं आहे. याला झाकण ठेवून एक पाच मिनटं मस्त अशी शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर पाहूया आपला बटाटा शिजलाय की नाही. तर मी झाकण काढते, बघा हळूहळू आपला बटाटा जो आहे तो शिजू लागतो आणि बटाट्यामध्ये सुद्धा पाणी असतं, ते सुद्धा आपलं बटाटं मीठ टाकल्यानंतर पाणी रिलीज होतं त्याचं सुद्धा, ते सुद्धा पाणी आहे, त्यामुळे कमीत कमी पाणी वापरा. तर बटाटा बघते मी अजून तर शिजला नव्हता, मध्ये मध्ये झाकण काढून सुद्धा मी याला व्यवस्थित असं हलवून घेतलंय. आपण याला व्यवस्थित असं हलवून घेते आणि चेक करते मी बटाटा शिजलाय की नाही ते. तर थोडंसं पाणी आहे, थोडंसं असंच याला एक पाच मिनिट तरी शिजवून घेऊया. तर बघा बटाटा आपला शिजलेला आहे आणि हा बटाटा जो आहे तो मिठाचा आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं तिखट वापरलं नाही आहे, त्यामुळे एका वाटीमध्ये हा बटाटा मी काढून घेतला. काढून घेण्याचं कारण हा मी मुलांच्या डब्यासाठी काढून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घातलेला आहे लाल तिखट. जर तुम्ही मोठ्यांसाठी बनवताय तर हिरवी मिरची वापरा, पण मी इथं दोघांच्या डब्यासाठी एकच भाजी बनवते, त्यामुळे मी इथं दोन प्रकारचे एक थोडीशी ट्रिक वापरली आणि ते एकाच भाजीपासून दोघांचे डबे तयार केले. तर बघा इथं आपलं तर इथं मिस्टरांच्या डब्यासाठी सुद्धा आणि मुलांच्या डब्यासाठी सुद्धा भाजी तयार झालेली आहे बरं का. ना आता दोघांनाही एकच भाजी आवडेल असं नाही, पण बटाटा हा बऱ्यापैकी सगळ्यांनाच आवडतो. तर बघा इथं बटाटा शिजून झालेला आहे. मुलांच्या डब्यासाठी मी काढून घेतला आणि मिस्टरांच्या डब्यासाठी सुद्धा हा तयार झालेला आहे. एकदम फटाफट रेसिपी आहे, अगदी पाच मिनिटामध्येच अशी रेसिपी तयार होते. एकदम प्लेन बटाटा मस्त दिसतोय, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. डब्यासाठी म्हणा, पाहुणे घरी आल्यानंतर म्हणा, एकदम फटाफट होणारी रेसिपी आहे. तर मंडळी, आज आपण इथं सोनालीज किचनमध्ये आपला सकाळचा वेळसुद्धा वाचवलेला आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये आपण दोन डबेसुद्धा बनवले आहेत. ते कसं काय सांगते तुम्हाला, कारण आपला या पद्धतीने जर आपण भाज्या बनवल्यात ना तर आपल्याला वेगवेगळे भांडेसुद्धा जास्त भरणार नाहीयेत, वेगवेगळ्या भाज्या करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे सकाळी सकाळी आपल्या मागे खूप गडबड असते, त्याच्यातला वेळसुद्धा आपला वाचला. मंडळी, आज आपण कमीत कमी वेळामध्ये दोघांच्याही डब्यासाठी पटकन भाजी कशी करता येईल ते पाहिलं. अशा पद्धतीनं काही ट्रिक असतात त्या नक्की वापरत जा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदाच आपण Sonalis kitchen अँड ब्लॉगवरती टिफिन सिरीज चालू केलेली आहे आणि टिफिन बॉक्ससाठी तुम्हाला कशा कशा रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि मस्त साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.